सर नमस्ते.
नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
रोहित पांडुरंग मोरे, रेठरे हनुमाक्ष, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तालुका? आपली आता वांग्याची व्हरायटी सर, वांग्याची व्हरायटी कोणती हो?
हरे कृष्ण.
हरे कृष्ण. बर. लागण करून किती दिवस झाले हो?
आज 70 दिवस झाले.
70 दिवस झाले. तोडे किती झाले?
2.
2 तोडे झाले. ह्या झाडाचे सर मला जरा वांगी मोजून दाखवा बरं.
भरपूर आहे ते.
वरून वरून मोजा बरं.
एवढं मोजायला येणार नाही काय.
हा, मोजायला येत
30 आहेत, 30
नाही ते
किती?
30.
30 आहे.
30 वांगी आहेत.
अजून इकडं आळक्याच्या पाठीमाग
अजून जे फ्लॉवरिंग बघायला गेलो, फ्लॉवरिंग पण जबरदस्त आहे. पानाची पाठीमागची जर बाजू बघायला गेलो सर, अगदी पेंटिंग केल्यागत दिसते, है की नाही?
सेम सेम
शिरा वगैरे अगदी जबरदस्त दिसतात.
गादीसारखं पान आहे. असं हात लावलं ना असं
झाडच्या झाड आहे.
राहत असं हे आहे.
स्पंजी पान, स्पंजी आहे त्याचं.
आता आपलं हे प्लॉट जर बघायला गेलो, प्लॉट किती गुंठ्याचा प्लॉट आहे सर?
शो 1 एकर 10 गुंठे.
1 एकर 10 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर लागण करून किती महिने झालं म्हणलं सर?
70 दिवस झाले आज.
70 दिवस झाले. 70 दिवसात 2 तोडे झाले.
झाले.
पहिला तोडा कितव्या दिवशी झाला?
पहिला 62वा दिवस झाला.
62व्या दिवशी. किती माल निघाला सर पहिल्या तोड्याला?
आत्ता एक 100 125, परत एक 100 125 असं 2 तोड झाले.
125-125 किलोचे दोन तोडे झालेले आहेत.
2 झाले.
आता ही भाजीपाल्यामध्ये किती पीक केलं सर? ह्याच्या अगोदर कधी भाजीपाला केला होता?
नाही नाही, पहिलंच आहे.
पहिलंच पीक.
पहिलं आम्ही पपई करत होतो.
बर. दरवर्षी पपई.
हां, 7
किती वर्षाला शेती करता सर आपण? 7 वर्षाला शेती. ज्यावेळेला वांग करायचं होतं त्यावेळेला तुम्ही शेतकऱ्यांचे अनुभव घेतले होते का? कोणाचे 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 घेतले होते?
घेतले घेतले. ते सगळे सांगणार शेंडाळे दमवत्या, परत किडतंय वांग, एक टनातलं 500 किलो खराब निघणार, 500 चांगलं निघणार, दर तिसऱ्या दिवशी स्प्रे घ्यायला लागणार, परत आठवड्यातनं 2 वेळा लागवड सोडायला लागणार, असं बॅग घातलं सगळ्यांनी.
हां हां बर. हां हां घातलं.
हो.
मग तसं होतंय का आता? घडतंय का तसं?
आता किती दिवस झाला तुम्ही स्प्रे घेऊन?
नाही नाही, स्प्रे आज 25वा दिवस आहे.
25 दिवस झाले ह्या वांग्याला स्प्रे मारलेला.
नाही नाही,
70 दिवसातलं 25 दिवस गेले.
हां, 70 दिवसातलं 25 45
किती दिवस राहिले हो? 45 दिवसामध्ये किती फवारे मारले?
3.
70 दिवसात टोटल 3 फवारे झाल्या.
हो.
बर. काय काय फवारे मारले?
क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जर आणि एनर्जी बुस्टर.
हां हां बर. आणि
नाही, आणि प्लांट पेस्ट फायटर एक घेतलेलं त्यावर.
आपण टोटल सगळे तर जे शेड्यूल आहे ना जमिनीतून
पेस्ट फायटर एक मारले.
हां,
टोटल सगळं आपण
म्हणजे संरक्षण म्हणजे आपले SCT वैदिकचीच बेसल हे स्प्रे मारले.
फक्त हां स्प्रे.
बेसोल्डसमध्ये काय काय दिलं?
कृषी अमृत एकरी 15 घेतल्या,
15 बॅग.
हां
नंतर SSM त्या 2 2 3 3 घेतल्या आणि RNPH आणि सॉइल चार्जर 20 लिटर can आणला.
हां बर. RNPH म्हणजे 20 लिटरचा कॅन. म्हणजे SCT वैदिकचा सगळा बेसोल डोस दिला आणि मगच आपण लागवड केली आहे की नाही?
हो हो.
आता आता सर लागवड जर बघायला गेलो अगदी तळापासून ते वरपर्यंत भरगच्च माल लागलेला आहे.
होय होय. हम्म.
एवढा माल लोड लागल्यानंतर झाड ट्रेसमध्ये जायला पाहिजे होतं सर, खरं कुठं आहे, आहे की नाही?
होय होय होय. होय, जायला पाहिजे.
तसं झाड असा ट्रेस वाटते का आता?
नाही, फ्रेश दिसते.
आता सरीतलं अंतर किती आहे असं?
त्याचबरोबर सर नुसतं आता त्या म्हणजे लाख तर आहेच बरोबर,
हे अंतर
हां,
पण आता बरोबर दुपारच्या जवळजवळ 1 वाजलाय,
3.5 फूट.
आत्ता 1-1.5 वाजले.
एक वाजला. हां, टेम्परेचर भरपूर आहे.
पूर्ण फुल टेम्परेचर आहे आता वर आहे, तरी सुद्धा कुठेही उन्हाळा म्हणजे दुपार धरले किंवा काय झालंय
38 टेम्परेचर आहे.
हां, काळोखी एकदम जबरदस्त आहे.
कुठेही दिसत नाही आता प्लॉटमध्ये. एकदम
काळोखे.
सरीतलं अंतर किती आहे असं?
ते 5 बाय 4 वर रोपं लावली आपण.
4 फूट अंतर आहे.
हो, दोन झाडातलं.
आता मी जरा झूम करतो सर पाठीमागं. सरीचं अंतर कुठे दिसते का या रोपात? रोपात कुठेही अंतर दिसत नाही,
नाही,
रोपात जास्त हे नाही, कव्हर होत आले.
अंतर नाही. म्हणजे हे प्लॉट आपल्याला काय वाटतं किती दिवस चालेल?
तरी एक 8 महिने चालले.
किती?
सुरुवात झाली.
8 महिने
7-8 महिने आरामशीर चालायला पाहिजे.
तो दाखवून
एवढं टेम्परेचर, आज टेम्परेचर किती आहे?
38 असेल.
आज
38 टेम्परेचर आहे. आता एवढ्या टेम्परेचरला जर वांग्याचा प्लॉट बघायला गेलं तर काय व्हायला पाहिजे होता?
असं वही झालं, दुपार धरली पाहिजे,
सुकल्या कधी सर?
दुपार धरायला पाहिजे होतं.
दुपार धरायला पाहिजे.
दुपार धरायला पाहिजे.
तर तसं एवढा ट्रेस आला का झाडावर?
नाही, अजिबात नाही.
का बरं आला नाही?
सॉईल चार्जर मुळे, SCT मुळे.
वैदिकचा बेसल डोस दिला,
फक्त आठवड्यात एकदा आम्ही SCT बरोबर हे सोडतो, लिप चार्जर.
सॉईल चार्जर बरोबर लिप चार्जर चालू आहे.
लिप चार्जर फक्त आठवड्याला सोडतोच सोडतोच.
किती दिवसात नाही? प्रत्येक आठवड्याला लिप चार्जर चालू आहे, म्हणजे वाढीची स्टेज चालू आहे.
हो,
नुसतं लिप चार्जर दिलं तरी सुद्धा एवढं माल लागतोय सर.
एवढा फरक आहे, फरक आहे.
सेटिंग चार्जेस दिलं तर काय होईल हो?
होय, दिलेलं नाही एकदा पण अजून.
हा, अजून सेटिंग चार्जेस दिलेलं पण नाही, म्हणजे आपण फुलकळीची ट्रीटमेंट केलेली नाही.
नाही नाही नाही. तरी बी सेटिंग 3 3 4 4 5 5 आहेत एका ह्याला,
किती?
एका देठाला
एका देठाला 5 5 आहेत.
5-5 हे लागले
पंजाब आहे
फळ.
पंजा आहे सगळा.
पंजाबमध्ये, म्हणजे जसं टमाटो लागते तसं वांग लागले.
हो, पंजा आहे. होय होय होय.
तर तुम्ही वांग्याचे प्लॉट ह्याच्या अगोदर कोणाचे फिरून बघितले होते का?
बघितलेले सगळे. पंचगंगा व्हरायटी बघितली, परत मंजिरी बघितली, काट्याची वांगी, सगळे ते रासायनिक, पण पान आमच्यागत नाही ना त्यांचं.
बर बर. पान कसं आहे आपलं?
राहट आहे आमचं,
रान आहे
वेलवेटचं.
राहट राहट काळोखी.
आणि काळोखी चांगली आहे. आता अन्न निर्मिती कोण करतं?
आत्ता पानच की सूर्यप्रकाशात
पान करतं. पान करतंय. ज्या ह्याचं प्लॉटचं पान चांगलं ते प्लॉट कसा पाहिजे हो?
हो हिरवा नाही, पिवळं असते
हिरवागार पाहिजे. केमिकलमध्ये प्लॉट कसे असतात हो? पिवळं असतात. ते पिवळं पान काम करतं का?
नाही, अन्न घेत नाही, प्रकाश संशय होतच नाही
नाही, नाही होत. मग ते आता आपण जे पोषण दिलं ते कशावर काम केलं? मातीवर काम केलं.
मातीवर, जमिनीवर.
मातीमध्ये काय बदल झाला का हो?
होय, भुसभुशीतपणा वाढलाय.
वाढलाय. कधीपासून वापरतो SCT वैदिक? कधीपासून वापरतो?
SCT वैदिक आम्ही पपईला एकदाच फक्त सोडलेलं, सेटिंग आम्हाला भरपूर मिळालेलं.
बर बर. कधी कधी वापरलं होतं?
पावसाच्या मे महिन्याच्या एंडला सोडलेलं आम्ही, फक्त एकदा सोडलेलं, सेटिंग फुल निघलं आम्हाला.
बर. ट्रायल त्यावेळेला घेतली. बर. त्यात काय बदल जाणवला?
Soil charger technology तुम्हाला माहिती कशी कळाली सर?
ते व्हिडिओ बघितले हो वडिलांनी, त्यांच्यामुळे माहिती झाली.
बर बर. व्हिडिओ तुम्ही बघितले का नाही?
मी परत नंतर बघितली.
बघितले.
हो.
व्हिडिओमध्ये काय काय शिकायला मिळते?
व्हिडिओ मध्ये म्हणजे रासायनिकपेक्षाही चांगलं आहे आणि महाग पण नाही.
बर.
रासायनिकला दर तिसऱ्या दिवशी फवारणी घ्या, परत थ्रिप्स आला, नागाळी आली, शेंडाळी आली, कीड आली, कोराजन वापरा, डेलिगेट वापरा, सगळं असं सांगायचं ना.
बर.
सर कसं होतंय, जे आता रासायनिकचा विषय असा राहतोय की ते 100 मिली 50 मिली असतंय ते 3000 रुपये लिटरनच, पण
हा
कॉस्टली.
आपल्याला देताना किती 100 मिलीचीच बाटली देणार.
देतात
बरोबर आहे.
आपण काय करतोय की 2 आठवड्यातनं किंवा एकदाच महिन्यातनं बेसल डोस घाला असं सांगतोय, किंवा आपला एक 10,000 5,000 खर्च होत असेल.
तर 45 दिवसात ना एकदा, ते एकदाच.
केमिकलमध्ये कसं होतंय की ते एका वेळी फक्त 500 खर्च वाटतोय, पण
रोजचा
हां
आठवड्यात 2 वेळा घालायचा आहे.
रोजचा ताजा खर्च.
हां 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 हां
मग तुम्ही प्रत्येक वेळी ज्यावेळी तुम्ही घालत जाता त्यावेळी ते आकडा ह्याच्यापेक्षा जास्त होतोय.
जास्त होते.
म्हणजे वन टाइम ज्यावेळी शेतकऱ्यांना वाटतंय की महाग आहे किंवा एकदम पहिल्यांदा आलं तर काय शेतकऱ्यांना वाटतं की महाग आहे वाटतं एवढं येतं, पण आपला युजेस पण तेवढ्या लांब ह्याच्यात आहेत.
म्हणजे केमिकलमध्ये कसं आहे बघा, प्रत्येक रोगावर वेगवेगळं काम करावं लागते.
टप्पा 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 पण हा वेगवेगळं.
तर SCT वैदिक हे रोगावर काम करत नसून पोषणावर काम करते,
होय
बरोबर.
है की नाही?
सेम.
पोषण जर चांगलं दिलं तरच आपलं पीक
बोल.
बरोबर
हेल्दी राहते. आणि आता आपण समोर बघतोय सर, हे झाड बोलते आता आपल्या संग.
बोलते बोल.
खरं.
एवढे म्हणजे आपले SCT वैदिकच्या वांग्यांची एवढी मागणी चालू आहे आता. म्हणजे मध्ये आता मी आमच्या पुण्याला वगैरे भाऊ आहेत त्यांचं बोलत होतो, त्यावेळी तिथं अशी कंडिशन झाली त्यांच्या म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलंय की आम्हाला किडकी वांगी द्या, आम्ही कापून खातो, म्हणजे ते जेवढा किडका, पण केमिकलचं काय देऊ नका.
हां हां केमिकलचं काय देऊ नका,
म्हणजे किडकं जरी वांगा आलं तरी आम्हाला चालेल, पण आम्हाला फवारणी मारलेलं किंवा केमिकलची औषधी स्प्रे केलेलं
विषमुक्त पाहिजे आहे,
नाही, सध्या तर सर कसं आहे, केमिकल जरी फवारणी केली
विषमुक्त द्या. पण इथं आता आता आपण बघितलं तर केमिकलला बिन फवारणी करता, कसलीच फवारणी न करता तुम्ही आता तिथलं कुठलं पण यातलं एक पान जरा तुटत, आता मी जस्टच बघितलंय
कसलीच फवारणी न करता 70 दिवसात.
कुठलं पण, होय कुठलं पण,
तुटलेलं,
हां,
कुठलं पण
एक कीड किंवा कुठलंही काय सुद्धा ह्याच्यात येत
पान आहे मग कुठंच थ्रिप्स नाही काय,
आता झाड हलवलं सर, केमिकलमध्ये जर झाड हलवलं नाही, पांढऱ्या माशा सगळं उडून जातात.
उडतंय उडतंय उडतंय
हलवा बरं सर झाड कुठं
नाही काय.
काहीच उडत नाही त्यावर, नाहीच ते काय उडणार त्यावर, है की नाही सर?
काय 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 उडणार आहे ते?
तुम्ही है की नाही सर, तुम्ही आता वांग खाल्लं ना, कच्चं वांग खाल्लं, काय टेस्ट लागली,
खाल्लं की. कच्चं वांग खाल्लं. ते चरचरत नाही जिभेला अजिबात.
है की नाही?
नाही नाही, खोबरं खाल्ल्यासारखं लागतंय ते.
की जर आपण बाहेरचं मार्केटचं वांग खातो नाही साहेब, कच्चं वांग खाल्लं तर काय लागतं, कसं होतं हो?
नाही, ते चरचर ते खाऊ वाटत नाही.
जरा थोडासा झटका दिल्या.
जिभेला चरचरतं, म्हणजे त्याला केमिकल असते ते जाणवते लगेच.
चरचरते. लगेच जाणवते.
वांग कसं लागलो आपल्याला आता?
चांगलं लागलं आणि ते खाव खाव वाटतंय.
खोबरं खाल्लं अजून खाऊ वाटतंय, कच्चं वांग खाऊ वाटतंय.
कच्चं खाव वाटतंय.
बरं, तर तुम्ही वांग खाल्लं का सर? टेस्टमध्ये काय बदल?
होय चांगलं आहे.
चांगला आहे.
होय
मार्केटला काय प्रतिक्रिया हो?
मार्केटला शायनिंग चांगला आहे, माल उठाव होतोय जास्त.
हां, बरं.
कोकणात जास्त जाते ना कराड मार्केटमधनं
ही जी व्हरायटी आहे आपण कोकणामध्ये जास्त चालते, काय रेट चालू आहे सर आता?
जास्त जास्त. आता 20 रुपये.
चालू आहे. दर पडलेला असून सुद्धा आता जर मार्केटचं जर हिरवं वांगं जर बघायला गेलो तर 10 रुपये, 8 रुपये, 10 रुपये दर चालू आहे.
हो
तर सो आपल्याला मार्केटपेक्षा काय दर वेगळा मिळतो का हो?
होय होय 7-8 रुपये किलो मागे.
किती रेट वाढवून मिळतोय?
वाढतोय
एक्स्ट्रा मिळतात.
होय.
वाढतोय.
बरं, तर वैदिककडे वळण्याचा उद्देश काय होता सर आपला?
ते रासायनिक मग जमिनीनं जास्त म्हणजे पिकांना ना रिझल्ट तेवढा पुरता यायचा.
बर. बरं, बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही, आणि तुम्ही तर उलट सांगताय.
नाही नाही, रासायनिक नाही, ते काय चांगलं नाही एवढं, काय म्हणजे जास्त खर्च आहे ना त्यात, खर्च आहे जास्त.
हां, बर, रासायनिकला जास्त खर्च येतोय. बरेच शेतकरी म्हणतात की वैदिकला खर्च जास्त येतोय, तुम्ही तर
नाही नाही, आमचा आता किती एक बेसलचं 13,000 रुपये खर्च झाला आणि ते बाकीचं सगळं धरलं तर ते एक साथ 20,000 रुपये प्लॉट चालू झाला आमचा.
बर चालू झालाय.
होय,
आता उत्पादन बघायला तर खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय? खर्चाच्या पटीत जर
खर्च म्हणजे आमचा आता एक टन माल गेले की आमचा एक 20,000 रुपये आले की आमचा खर्च सगळा निघणार.
निघणार
होय
आतापर्यंतचा.
आतापर्यंतचा सगळा खर्च प्रॉफिट राहणार.
हो, सगळा इथनं पुढे राहील तो सगळा प्रॉफिट राहणार.
आपल्या जे प्लॉटमध्ये जर बघतोय वेगळं पण काय जाणवतंय तुम्हाला?
वेगळं पण म्हणजे फुटवं जास्त आहेत, काळोखी आहे, रान भुसभुशीत झाले आणि
संख्या जास्त आहे,
फळ
सगळ्यात महत्वाचं सर आता काय दिसतंय इथं
झाडाची संख्या जास्त
हां,
पानं राहत आहेत आमची.
ह्याच्यात, ह्या प्लॉटमध्ये सगळ्यात चांगला हे काय की तर असं झालाय प्लॉट. म्हणजे नुसतं तुम्ही त्याला खत सोडलंय आणि ते ह्याच्यापर्यंत खांद्यापर्यंत लागलाय
तळापासून फुटव्यांची संख्या जास्त आहे. हां
असं नाही.
तो प्लॉट चांगला आहे असं म्हणता येत नाही.
हां,
प्लॉट उंची लहानच आहे पण त्याला पूर्ण सगळे फुटव्याला चालू आहे
घेर केलाय ना,
भरगच्च माल लागला,
आणि माल भरपूर झाला.
घेर घेर नुसतं
घेरा भरपूर.
जसा आंब्याचा घेर असतोय
वर वाढलेला आहे, घेर
हां,
तसं काम झालंय प्रत्येक ह्याच्यात.
केलाय,
म्हणजे जमिनीपासून आता जर मधला फुटवे जर मोजून दाखवा बरं खालचे
पुष्पे मोजताना ना एवढे फुटवायचे आता सध्या.
फुटवं म्हण नाही.
वांग तर मोजताच येईना त्याला,
12-13 फुटवे येते, 12-13 फुटवे आहेत एका झाडाला.
तळापासूनची फुटवे मोजा सर. त्यांचा बुंदा जर बघायला गेलो, बुंदा किती जाड झालाय बघा,
होय
एवढा झाड आहे बुंदा.
पायाच्या अंगठ्यापेक्षा पण मोठा जाड आहे.
15-16 फुटवे आहेत.
होय,
खालचे वरचे फुटवे वेगळे
हा, पुढचे वरचे वेगळे
ते वेगळं, ते काय वरचं वेगळं चालू आहे सेटिंग, प्रत्येकाला सेटिंग आहे,
आहे का नाही? तर फुलकळीसाठी आणि साईजसाठी असे वेगवेगळे काय ट्रीटमेंट करावी लागली का?
प्रत्येक. नाही नाही, आम्हाला फ्रूट चार्जर, क्रॉप चार्जर आणि पेस्ट फायटर ही दुसरा स्प्रेच घेतल्या.
हां, कुठला स्प्रे घेतला नाही?
नाही नाही, काय सुद्धा नाही.
म्हणजे SCT वैदिकमध्ये काय एकदा पोषण दिले की जी प्रक्रिया आहे ती ऑटोमॅटिक घडत राहते.
हा होय होय.
ड्रिप ऍप्लिकेशन मध्ये काय चालू आहे सर?
ड्रिप म्हणजे सॉइल चार्जर एक 1 लिटर सोडतोय फक्त, आणि त्याचबरोबर लिप चार्जर.
लिप चार्जेस चालू, कंटिन्यू चालू.
आता क्वालिटी आणि सेटिंग सोडणार आहे.
बर, ते अजून दिलेलं नाही.
नाही दिलेलं.
ते जर दिल्यानंतर ह्यात काय बदल होईल?
सेटिंग याच्या दुप्पट होणार.
दुप्पट होणार,
आता 30 वांगे तर सोडल्यानंतर एक 60 वांगी तर होणार.
आरामशीर होणार,
हे पहिल्यांदाच लोड नको झाडाला म्हणून ते
डोळं झाकून.
म्हणून त्यांनी आपली
पहिल्यांदा.
नाही अजून.
टप्प्याटप्प्याने चालू आहे.
हा, आता झाडाचा बुंदा झालाय ना झाड, आता काय अडचण नाही.
हां, आता तुम्ही प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय सर?
हे प्लॉट बघितलं की शांत काय होतंय माहिती आहे का, काळोखी जबरदस्त आहे याला.
हां
काळोखी जबरदस्त असल्यामुळं फळफळ बी चांगलं आहे ह्याला.
हां,
फळ चांगलं असल्यामुळे ही जी जी झाडाची उत्पन्न ते जाडी धरलं नाही, पोत आहे ना ते चांगला आहे ते.
पोत जे आहे झाडाचा पोत चांगला आहे. बर, मला जरा वांगी मोजून दाखवा बरं जरा साहेब. झाडाची वांगी मोजता येतात का बघा बरं.
1 2 3 हा
हा, सेटिंग सगळं मोजायचं सगळं.
बारकी मोठी सगळी.
हा बाकी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 14 15 16 17 17 18
हां,
4 50 भर वांगे आहेत बघा सगळे.
18 19 20 21 22 23 24 24 25 25 26 27 28
आणि इकडचे इकडे परायला ते
इकडं फांदीला आहेत अजून ते सगळे.
29 30 31 32 33 34 35 वांगे आहेत.
35 वांगी आहेत. तुमचं वय? नमस्ते, काय वाटतंय वांग्याचा प्लॉट बघून?
नमस्ते. हा, वांग्याचा प्लॉट बघून समाधान आहे,
हा,
काय जबरदस्त आहे, माती पण चांगली
समाधान आहे, समाधान आहे.
कशी लागलेत माती वांगी कशी लागलेत?
भुसभुशीत.
वांगी एका वांग्याच्या झाडाला कमीत कमी आत्ता माझ्या हिशेबानं 70, 60-70 वांगी आहेत की एका एका झाडाला, कळी सकट, कळी सकट 70.
आहेत. बर, एवढ्या कमी दिवसात एवढी वांगी लागलेला तुम्ही प्लॉट कुठला बघितला होता का?
हां, मी आज तागायत बघितलं नाही, नाही बघितलं.
कधीच बघितलं नाही. बर, कसं काय शक्य झालं हे?
काय शक्य म्हणजे ST वैदिकच्या स्वरूपात ते शक्य होतच. करायला गेल्यावर माणसाने केलं पाहिजे, माणसाने केलं पाहिजे.
होतेच, करायला गेलं तर होतेच, केलं पाहिजे. हां
इतर नाद सोडून ST वैदिकच्या जर माणूस जर जाळ्यात जर अडकला तर ते पैसाच पैसा मिळवून शहाणा होणार माणूस.
हां, पैशाचा पाऊस पाडायचा असेल तर SCT वैदिकच वापरलं आहे का नाही?
ST वैदिकच वापरलं पाहिजे आणि त्यामुळं माणसाला पैशाचं स्वरूप प्राप्त होणार आणि माणूस माणसात येणार आणि कर्जमुक्त होणार होणार.
हां, बर, होणार. ओके. तर आपल्या भागातील जे काही शेतकरी आहे सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
SCT वापरावं सगळ्यांनी, रासायनिक कंड जरा दुर्लक्ष करावं, एवढंच मी सांगतो.
फवारण्या कमी होणं म्हणजे खर्चात बचत आहे.
फवारण्या हे आठवड्याला 2 होते रासायनिकच्या, आमची एक 15 ते 20 दिवसात एक होते, म्हणजे महिन्यातनं किंवा 1.5 महिन्यातनं 2 होते.
हां,
दोन
1.5 महिन्यात 2 फवारे, म्हणजे अजून जर सेंद्रिय कर्ब वाढला तर
हा.
त्या बी कमी.
महिन्यात एक फवारे काय अडचण नाही.
नाही, आज 25 दिवस झालं, आज फवारणी नाही,
ह्या अमावस्याला ते पुढच्या 25 दिवस झाले, म्हणजे आता 5 दिवसच राहिलेत फक्त आता.
कुठं शेंडाळी नाही किंवा किडकं नाही.
महिना होत आला.
काय
225 किलो माल निघाला, फक्त 2 किलो किडकं वांग निघालं आमचं, 225 किलो.
किती? 225 किलो मध्ये 2 किलो वांग. आणि ज्यावेळेला तुम्ही केमिकलवाल्यांचा सल्ला घेतला होता त्यांनी किती सांगितलं होतं?
तर 50-60 किलो किडकं निघाले, 200 किलो, 50 किलो किडकं.
किती? 200 किलो मध्ये 50 किलो. तो आपल्या शेतकऱ्याचा लॉसच आहे, आहे का नाही?
होय, 50 किलो असंच
आता वैदिकमध्ये जर बघायला गेलो खर्चाच्या बाबतीत खर्च पण कमी होतोय आणि उत्पादन पण वाढतंय.
खर्च कमी. होय, रान, होय, रान भुसभुशीत झाले, माती बघा की आता असं
आधी माती कशी असायची हो?
ढेकळच की
ढेकळ खरटा खरटा गत.
खरट असायची. आता कशी झाली बघा बरं.
चालायला येत नाही बिनच्या पुढेच.
आता रान बघा भुसभुशीत झाली सगळं,
चालेल
माती सगळे अशा हाताने गोळा होते.
माती हातातही होते.
घ्या बरं जरा सर, टाका बरं, वर टाका, वरनं सोडा बरं जरा. कसे अगदी चापूड पडल्या पडते आहे की नाही?
एकदम चापूट डस्ट, चापूटची डस्ट.
भुसभुशीत झालेले.
ते हाताला कळते सर, बघण्यापेक्षा ज्याने हात लावलाय त्याला ते कळतंय की काय.
हात हात लावला त्यांना ते जाणवते, अगदी प्रॅक्टिकल जाणवते ते.
ठीक आहे.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं sir?
Sandeep Patil sir Tupari.
Sir नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. माझं नाव संदीप पाटील, मुक्काम पोस्ट तुपारी, तालुका पलूस, जिल्हा Sangli.
Mobile number?
Mobile number 9767190166.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you, thank you, thank you.